जळगाव जिल्ह्यातील 11 मतदारसंघासाठी उद्या निवडणूक प्रक्रिया पार पडत असून मतदान प्रक्रिया सुरळीत आणि सुरक्षितरित्या पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज झाले असून या संदर्भात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी 19 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता एकलव्य क्रीडा मैदान येथे माहिती दिली आहे. निवडणुकीचे साहित्य हे मतदान केंद्रांकडे रवाने झाले असून 36 लाख मतदार हे मतदानाचा हक्क बजावणार आहे. 3683 मतदान केंद्र असून एकूण 139 उमेदवार हे रिंगणात आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी माहिती दिली आहे. निवडणुकीचे साहित्य या वेळी प्रशासनातर्फे वाटप करण्यात आले.
निवडणुकीसाठी प्रशासनाने पूर्ण तयारी केलेली आहे. 3683 एवढे मतदार केंद्र आहे ज्या ठिकाणी या निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. 36 लाख आपले मतदार आहे, 139 उमेदवार आहे, 11 मतदार संघ आहे आणि याच्यामध्ये 2100 मतदान केंद्राचे ठिकाण आहे. 1227 बसेसच्या माध्यमातून आता टीम डिस्पॅच होत आहे. प्रत्येक वाहनामध्ये GPS आणि आपल्या चक्रिका ॲपच्या माध्यमातून आपण मॉनिटरिंग करणार आहे आणि या सगळ्या गोष्टी करताना आपल्याकडे पूर्ण पारदर्शकताप्रमाणे सगळे उमेदवार आणि राजकीय पक्षाचे देखरेख, त्यांचे जो काही रिप्रेझेंटेटिव्ह आहे त्याचे देखरेखखाली पूर्ण प्रक्रिया या ठिकाणी पार पडत आहे. EVMची 2 वेळा तपासणी करून या ठिकाणी डिस्पॅच करण्यात येत आहे. 105 आयटमची स्टेशनरी सगळ्यांना देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये मतदान यादी, त्याच्यामध्ये मार्क मतदार यादी प्रत्येक ठिकाणी देण्यात आलं आहे. निवडणूक आयोगाने 5 सामान्य निरीक्षकांची नियुक्ती केलेली आहे, एक पोलीस निरीक्षक आहे. सगळे गोष्टी त्यांच्या देखरेखखाली या ठिकाणी होत आहे. जळगाव जिल्हा तयार आहे. सगळे मतदार राजा आणि राणी उद्या मतदानासाठी नक्की पुढे या आणि सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उद्या नक्की मतदान करावा.